आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व एलपीजी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती देणार आहोत. ही महत्त्वाची माहिती सर्व एलपीजी ग्राहकांसाठी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता प्रत्येकाच्याच घरांमध्ये आपल्याला स्वयंपाक करण्यासाठी गॅस पाहायला मिळतोच आणि प्रत्येकाच्या मूलभूत गरजांपैकी गॅस सुद्धा एक जीवनावश्यक वस्तू बनली आहे. हा गॅस सिलेंडर मधून आपल्या घरापर्यंत येतो. दुसरे म्हणजे घरातील एलपीजी गॅस सिलेंडरला आग लागण्याच्या किंवा त्याचा स्फोट झाल्याच्या अनेक घटना तुम्ही ऐकल्या असतील. यामागे गॅस गळती आणि शॉर्ट सर्किट ही मुख्य कारणे असतात. नवा सिलेंडर घेताना आपण त्याचे सील चेक करतो. काही जण तर सिलेंडर उचलून वजनाची देखील खात्री करून घेतात की गॅस कमी तर आला नाही ना. परंतु अत्यंत महत्वाचे म्हणजे गॅस सिलेंडर घेताना आणखी एक गोष्ट तपासणे अत्यंत आवश्यक असते. ती गोष्ट म्हणजे सिलेंडरवर असणारे अंक. हे सर्वच गॅस सिलेंडर वापरणाऱ्यांना याबद्दलची माहिती असायलाच हवी. तुम्ही नेहमी एजन्सीतून गॅस सिलेंडर घेता, तो तुम्हाला घरपोच मिळतो, परंतु गॅस सिलेंडरवर असलेल्या महत्वाच्या नंबर बाबत तुम्हाला किती माहिती आहे? तर चला ही माहिती जाणून घेऊया. गॅस सिलेंडरवर उचलण्यासाठी वरच्या बाजूला लोखंडी गोल रिंग असते. ती ज्या तीन लोखंडी पट्ट्यांनी सिलेंडरशी जोडलेली असते त्यामधील एका पट्टीवर इंग्रजीतील एक अक्षर आणि क्रमांक म्हणजेच नंबर एकत्रपणे एक कोड दिलेला असतो. प्रत्येक गॅस सिलेंडरसाठी हा कोड वेगवेगळा असतो. महत्वाचे म्हणजे या कोडचा तुमच्या सुरक्षेशी संबंध असतो. यामुळे या कोडची माहिती सर्वांना असणे आवश्यक आहे. हा सुरक्षा कोड बनवण्यासाठी इंग्रजीतील चार अल्फाबेटचा वापर केला जातो, जसे की ए, बी, सी आणि डी. याचा संबंध वर्षातील महिन्यांशी जोडलेला आहे. जसे की ए चा वापर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांसाठी केला जातो, तर बी चा वापर एप्रिल, मे, जून या तीन महिन्यांसाठी केला जातो. तसेच सी चा वापर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्याकरिता, तर त्यासोबतच डी चा वापर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांसाठी केला जातो. या अल्फाबेट सोबतच वर्षही लिहिलेले असते. फॉर एक्झाम्पल, उदाहरण म्हणून सोप्या भाषेत समजण्यासाठी एका सिलेंडरवर ए पंचवीस असे लिहिलेले असेल तर याचा अर्थ असा आहे की या गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट, एक्सपायरी डेट म्हणण्यापेक्षा या सिलेंडरची सुरक्षा चाचणीची तारीख ही जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची आहे आणि यानंतर या गॅस सिलेंडरचा वापर करणे अत्यंत धोकादायक आहे. या धोक्याचे गॅस लिकेज किंवा गॅस सिलेंडरचा स्फोटही होऊ शकतो, कारण या तारखेनंतर तो मुदत बाह्य होतो. अशा वेळी सिलेंडरमध्ये गॅस भरल्यास दबाव वाढतो व तापमान वाढते, त्यामुळे काही वेळा गॅस सिलेंडरचा स्फोट होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे ग्राहकांनी गॅस सिलेंडर घेताना त्याची सुरक्षा चाचणी म्हणजे टेस्टिंग डेट तपासूनच सिलेंडर घ्यावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.